सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
त्या दोघांचा प्रेमविवाह होऊन अकरा वर्षे झाली असे असताना आता पतीने तिच्या चारित्र्याचा संशय घेऊन दारूच्या नशेत तिच्या डोक्यात दोन्ही हातावर भर रस्त्यात वार करून तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. खडकी पोलिसांनी पतीला अटक केली आहे. केतन वसंत जगताप, वय वर्ष पस्तीस, राहणार गोरे बुद्रुक, जगतापाळी, पंचशील नगर, खडकवासला असे अटक केलेल्याचे नाव आहे. याबाबत एका एकोणतीस वर्षाच्या महिलेने खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना खडकीतील औंध रोडवरील टपाल कार्यालयाजवळ बावीस नोव्हेंबर रोजी पहाटे पावणे तीन वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि केतन जगताप यांचा अकरा वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला आहे. फिर्यादी या परिचारिका म्हणून काम करतात. बावीस नोव्हेंबर रोजी रात्री ते एकत्र दारू पिले. त्यानंतर ते औंध रोडवरील टपाल कार्यालयासमोरील पतंजली दुकानासमोरील कट्ट्यावर गप्पा मारत बसले होते. यावेळी केतन जगताप याने फिर्यादी यांच्या चारित्र्यावर संशय घेऊन तुझे कुठेतरी बाहेर लफडे आहे असे म्हणून शिवीगाळ केली. ॲक्टिवाच्या डिक्कीमधून लोखंडी शस्त्र काढून फिर्यादींच्या डोक्यावर वार केला. तसेच नाकावर, हनुवटीवर वार केला. हे वार अडवत असताना त्यांच्या दोन्ही हाताच्या मनगटाजवळ आणि तळ हातावर वार करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांच्यावर उपचार करण्यात येत असून पोलीस उपनिरीक्षक देठे तपास करीत आहेत.